जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नंदुरबार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित मंगल कलश यात्रेचे जिल्ह्यात आगमन एप्रिल 28 रोजी आगमन होणार असून, त्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील श्री अजितनाथ मंदिर परिसरातील पवित्र माती राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी संकलित केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस मधुकर पाटील, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मोंटू जैन, शहराध्यक्ष मोहन माळी, ॲडव्होकेट प्रकाश भोई, आकाश जैन, राजू जैन, अभिजित जाधव, कार्तिक जोशी, अंकित जैन, महावीर जैन, भूषण जैन, पंकज जैन, टिनू जैन, अजित जैन, संकेत जैन, संतोष जैन, अनिल चौधरी आदी पदाधिकाऱ्यांनी भगवान अजितनाथ यांचे दर्शन घेत परिसरातील माती संकलित केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील ऐतिहासिक स्थळांची माती संकलित केली जात आहे. एप्रिल 28 रोजी मंगल कलश यात्रेचे नंदुरबार जिल्ह्यात आगमन होणार आहे, तेव्हा ही पवित्र माती मंगल कलशमध्ये एकत्रित केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्याला यंदा 65 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्या पार्श्वभूमीवर 1 मे ते 4 मे दरम्यान मुंबई येथे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 साजरा केला जाणार आहे. 1 मे रोजी महाराष्ट्रातून विविध भागातील निघालेल्या मंगल कलश यात्रेचे मुंबई येथे आगमन होणार आहे. एप्रिल 27 रोजी मुक्ताईनगर येथून निघालेली मंगल कलश यात्रा सारंगखेडा येथे एप्रिल 28 रोजी दुपारी 1 वाजता पोहोचणार आहे. सारंगखेडा, प्रकाशा, शहादा, नंदुरबार या भागात मंगल कलश यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर गेल्या 5 दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे वातावरण निर्मिती करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते ऐतिहासिक स्थळाची माती व पवित्र नदीचे पाणी संकलित करीत आहेत. एप्रिल 28 रोजी दुपारी 1 वाजता मंगल कलश यात्रेचे सारंगखेड्यात आगमन होईल. त्यावेळेस 500 पेक्षा अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी स्वागतासाठी असतील, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्र दिनाच्या 65वा महाराष्ट्र दिन साजरा करण्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अजितदादा पवार आमचे नेते यांनी नियोजन करून सर्व महाराष्ट्रभर कलश यात्रा सुरू करून एक प्रकारे सर्व देशाला शांततेचा संदेश देण्याकरिता ही कलश यात्रा सर्व महाराष्ट्रभर सुरू केली आहे. आणि त्याच माध्यमातून मुक्ताईनगर येथून कलश यात्रेच्या सुरुवात होऊन सिंदखेडा, शहादा, प्रकाशा मार्गाने नंदुरबार येथे ते त्याचे प्रयाग होणार आहे. त्यानिमित्ताने आमचे जिल्हाध्यक्ष अभिजितदादा मोरे यांनी त्यांच्या आदेशान्वये व त्यांच्या नियोजनामुळे येथेही ही कलश यात्रेचा एक शुभ कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही आज या अजितनाथ भगवान जैन मंदिराच्या पावनभूमीची माती आणि जल घेऊन सनी त्याच्यासुद्धा तेथे आम्ही मुंबई येथे ते पाठवणार आहोत. या पावनभूमी जी जैन धर्माची आहे, अजितनाथ भगवानची, ही 250 वर्षापूर्वीची इथे मूर्ती आहेत. 100 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झालेली आणि इथली ही जी माती आम्ही घेतली आहे ती म्हणजे इथं असंख्य जे जैन मुनी आहेत, त्यांनी <clears throat> इथं पादांक्रात केलेली ही भूमी आहे. त्यामुळे ही भूमी अतिशय पावन व मुंबईला येथे शांततेचा संदेश देण्यासाठी अतिमहत्त्वाची ठरणार आहे. म्हणून आम्ही सर्व जैन बांधवांच्या वतीने इथून ही माती घेऊन मुंबईला पाठवण्यात ठरलं आहे. या कार्यक्रमाला आमचे कार्याध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इथं उपस्थित राहून आणि या कार्यक्रमाला गती देणार आहोत. तरी आज महाराष्ट्र दिनाच्या 1960मध्ये जी चळवळ सुरू झाली होती आणि त्यावेळेला जे शहीद झाले होते 100पेक्षा जास्त महाराष्ट्रीयन, तर त्यांना सुद्धा या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे. आणि आज या शांततेचा संदेश आम्ही या कलश यात्रेच्या माध्यमातून सुरू केलेला आहे आणि अविरत हा सुरू राहील अशी राष्ट्रवादीतर्फे आमच्या जिल्हाध्यक्षातर्फे घोषणा करतो आणि थांबतो.